Hi guys, welcome back to my channel. तर आज माझ्या जिवनज्योत सोसायटीमध्ये श्री सत्यनारायणची महापूजा, सालाबादप्रमाणे महाप्रसाद, हळदी कुंकू असे बरेच कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मजा, मस्ती, धमाल, डान्स असं बरंच काही मिळणार आहे. त्यामुळे कुठेही जायचं नाही आहे, व्हिडिओ स्किप करायचा नाही आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. विघ्नहर्ता गणरायाच्या आशीर्वादाने या पावन कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. गणपती बाप्पा मोरया, त्यांच्या कृपेने आजच्या कार्यक्रमाला शुभारंभ होत आहे असं म्हणत सोसायटीचे सर्व सभासद कामाला लागले आणि इथे चालू झाली खरी मंडपाची तयारी. मंडपाची दोरी बांधली आणि भक्तीला सुरुवात झाली. या दोरीत फक्त कापड नाही तर आमची श्रद्धा गुंफलेली आहे असं सगळ्या सभासदांनी मला सांगितलं. एकीकडे महिला रांगोळी काढण्यात एवढ्या उत्साही होत्या की त्यांनी रांगोळी काढताना आपल्या सोसायटीबद्दल एक भक्ती आणि प्रेमपूर्ण कविता केली. जीवनज्योत सोसायटीत उजळली आज पहाट, रांगोळीच्या रंगात न्हालं सगळं अंगणवाट. श्रद्धेच्या हातांनी काढलेली ही सुंदर रेषा श्री सत्यनारायणाच्या कृपेने मंगलमय झाली प्रत्येक दिशा असं म्हणत सगळ्या स्त्रियांनी या रांगोळीत आपले रंग भरले. दुसरीकडे मकर वात दिव्यांनी सजला आणि संपूर्ण परिसर भक्तिमय प्रकाशात न्हावून निघाला. फुलांचा सुगंध, दिव्यांची उजळण आणि मंगल वातावरणात आज सत्यनारायणची पूजा सुरू होते. प्रत्येक वातीत श्रद्धा आहे, प्रत्येक दिव्यात विश्वास आहे. घराघरातून उमटणाऱ्या मंत्रोच्चारांनी मन शांत होतं आणि सकारात्मक ऊर्जेने भरून जातं. सत्यनारायणाच्या कृपेने हे मंगल कार्य निर्विघ्नपणे पार पडो आणि सर्वांच्या आयुष्यात सुख, शांती, समाधान आणि समृद्धी नांदो हीच प्रार्थना सगळ्या सभासदांनी केली.
सर्वांनी आरतीला उपस्थित राहावे असं ब्राह्मणांनी सांगितलं आणि सर्व सभासद एकत्रित होऊन भजनांच्या सुरांनी वातावरणात भक्तीत रंगून गेले. टाळ्याच्या तालावर प्रत्येक मन एकरूप झालं आणि आरतीच्या प्रकाशात श्रद्धा अधिक उजळून निघाली. जयदेव जयदेवच्या गजरात सकारात्मक ऊर्जा पसरली. आरतीनंतर मिळालेल्या प्रसादात केवळ चव नव्हे तर देवाची कृपा आणि समाधान सामावलेलं होतं. हा क्षण म्हणजेच प्रत्येकासाठी शांती, आनंद आणि भक्तीने भरलेला होता. आता आतुरता आहे आपले दाम्पत्य काय नाव घेतील याची.
आशीर्वादाची आशीर्वादाची फुले वेचते वाकून, संजय तळायकरांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा मान राखून.
खूप सुंदर असं नाव घेतलेलं आहे. आणि आता कुठे जात आहे? थांबा थांबा, आता तर खरी मजा आहे, कारण आता आपल्या महिलांचा गोड क्षण म्हणजेच हळदी कुंकूचा क्षण आलेला आहे. या आपल्या जीवनज्योत सोसायटीमधल्या सर्व महिला आजच्या या मंगल क्षणी किती छान सुंदर अशा सगळ्याच जणी दिसतायत. जीवनज्योतमधला हळदी कुंकू हा केवळ एक विधी नाही तर सौभाग्य, श्रद्धा आणि परंपरेचं प्रतीक आहे. मंगल वातावरणात देवाच्या साक्षीने हा हळदी कुंकू भरला जातो आणि प्रत्येक सुवासिनीच्या चेहऱ्यावर आनंद झळकतो. या पवित्र क्षणी जीवनात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी नांदो हीच मनापासून प्रार्थना केली जाते. जीवनज्योतच्या प्रकाशात नात्यांची ऊब आणि परंपरेचा अभिमान अधिकच उजळून निघतो. तेवढ्यातच आगमन झालं आपल्या प्रभागातल्या एकशे चौदाच्या नगरसेविका राजोलताई आज उपस्थित राहिल्या. त्यांच्या आगमनाने कार्यक्रमाची शोभा ही द्विगुणित झाली. सेवेची ओढ, जनतेसाठी कळवळा, प्रत्येक कामात दिसतो त्यांचा प्रामाणिक ध्यास. महिलांसाठी प्रेरणा, समाजासाठी आदर, विकासाच्या वाटेवर चालणारा विश्वासाचा प्रकाश. या मंगल प्रसंगी मनापासून आभार.
एक पत्रकार आणि एक व्लॉगर म्हणून मी ताईंची एक छोटीशी बाईट घेतली.
नमस्कार. आज जिवनज्योत या सोसायटीच्या पूजेला अ, दरवर्षी आम्ही सत्यनारायणच्या पूजेला येतो आणि याही वर्षी आज एक पद घेऊन आलेले आहे नगरसेवक म्हणून, तर खूप बरं वाटतंय कारण हे घरचीच सगळी मंडळी आहे आणि अ, ह्यांचं प्रेम आणि आशीर्वाद कायम माझ्या पाठी आहे आणि असंच सतत राहील.
धन्यवाद ताई, आपल्या उपस्थितीने आणि आपल्या मायेच्या शब्दांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
खिच मेरी फोटो, तू खिच मेरी फोटो असं म्हणत सेल्फी टाइम सुरू झाला. आणि ही हा कार्यक्रम नाही तर आठवणी जपतोय आम्ही, असं सगळ्याच महिलांनी मला सांगितलं. कोणी सेल्फी काढतंय तर कोणी कार्यक्रमाची पाहणी करतंय तर कोणी महाप्रसादाची सुरुवात. शिस्तीत उभी रांग, भक्तीने घेतलेला प्रसाद. महाप्रसाद घेताना प्रत्येक चेहऱ्यावर समाधान. एकत्र बसून खाताना वाढतो आपुलकीचा भाव. प्रसादाने भरून येते मनाची तृप्ती, असं म्हणत सोसायटीतल्या सर्व सदस्य आणि सभासदांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सर्वांनीच महाप्रसादाचा लाभ अगदी चवी चवीने घेतला. या भक्तीसोबतच प्रसादाची चव ही खूप खास होती. सांस्कृतिक कार्यक्रम आदल्या दिवशी झाला होता, पण आजच्या व्हिडिओमध्ये सगळेच सुंदर क्षण एकत्र पाहायला मिळतील. त्यामुळे थांबा थांबा, कुठे चालला? तर पटकन चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करून टाका. हा कार्यक्रम फक्त पाहण्याचाच नव्हता, तो अनुभवण्याचा देखील होता. इथे महिलांचा उत्साह, पुरुषांची साथ होती आणि मुलांच्या हसण्यातून आनंद ओसंडून वाहत होता. वय, भूमिका काहीच महत्त्वाचं नव्हतं. महत्त्वाचं होतं ते फक्त मनापासून घेतलेला सहभाग. एकत्र आलो, एकत्र हसलो आणि या क्षणांनी प्रत्येकाचं मन भरून आलं.
हा उत्साह, हा आनंद खरंच पाहण्यासारखा होता. यातून मला एकच लक्षात आलं की जिवनज्योत सोसायटी ही फक्त भिंतीने बांधलेली जागा नाही, तर ही नात्यांनी जोडलेली परंपरा आहे. पडद्यावर तर कार्यक्रम दिसतो, पण पडद्यामागे असते ती न थकणारी मेहनत. कार्यक्रम यशस्वी होतात ते फक्त सजावटीने नाही, तर त्यामागे उभ्या असलेल्या माणसांमुळे. सर्व सभासद, सदस्य आणि कार्यकारिणीच्या वतीने आज एका अशा व्यक्तींचा सन्मान करत आहोत ज्यांच्या मार्गदर्शनामुळे एकता, शिस्त आणि उत्साह कायम राहिला. अध्यक्ष श्री मनोज पांडुरंग शिळीमकर यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक कार्यक्रम फक्त आयोजन न राहता एक आठवण बनून राहतो. त्यांच्या समर्पणाबद्दल, मेहनतीबद्दल आणि निस्वार्थ सेवेबद्दल हा मान सन्मान आणि गौरव सर्वांच्या वतीने मनापासून करण्यात आला. हा क्षण फक्त ट्रॉफीचा नाहीये, तर हा मेहनतीचा, विश्वासाचा आणि एकतेचा आहे. आज हातात ट्रॉफी आहे, पण या ट्रॉफी मागे कितीतरी दिवसांची तयारी, रात्रीची धावपळ आणि प्रत्येकाचं योगदान आहे. आजचा हा जोश उद्या अजून मोठ्या यशासाठी प्रेरणा देईल. अशाच एकजुटीने, अशाच उत्साहाने आपण पुढेही इतिहास घडवत राहूया. देवाच्या आशीर्वादाने आजचं भजन आणि नृत्याचा हा सुंदर कार्यक्रम इथेच संपन्न करते. भक्ती, आनंद आणि उत्साहाने भरलेले हे क्षण तुम्हाला आवडलेच असतील अशी मी खात्री बाळगते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमचा अनुभव, भावना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझा आजचा दिवस, माझे छोटे छोटे क्षण आवडत असतील तर लाईक करा, कॉमेंट करा आणि असेच मजेदार व्हिडिओ पाहण्यासाठी Life with pragati या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला फॉलो करा. देवाची कृपा आपल्यावर कायम राहो आणि असेच आनंदाचे क्षण मी तुमच्यापर्यंत आणतच राहील. तोपर्यंत जय गणेश, जय जय रामकृष्ण हरी. सर्वांचे मनापासून धन्यवाद.
तुम्ही येता का? काढलं बोलावणं ये बोला भाला रे भाला, मेरा शाही है शिर्डी वाला.